माझी जाऊबाई दिसायला अतिशय सुंदर होती, पण तिचा ॲक्सिडेंट झाला त्यामुळे ती चालू फिरू शकत नव्हती. माझा नवरा रोज जाऊबाईच्या रूममध्ये जायचा आणि आतून दरवाजा बंद करून घ्यायचा. एक दिवस माझी जाऊबाई हॉस्पिटलमध्ये गेली तर मी तिच्या रूममध्ये एक छुपा कॅमेरा लावला आणि जेव्हा माझा नवरा तिच्या रूममध्ये गेला तेव्हा त्याने दरवाजा बंद केला. माझ्या मोबाईलमध्ये जाऊबाईच्या रूममधील दृश्य पाहून मी बेशुद्धच पडले, कारण माझ्या लग्नाला 6 महिनेच झाले होते. या दरम्यान मला माझा नवरा संदीपमध्ये खूप बदल जाणवू लागले. संदीप माझ्यापेक्षा आपली वहिनी प्रियाच्या बोलण्याला जास्त महत्त्व देत होता. या गोष्टीचं मला फार वाईट वाटायचं. घरातील छोट्या छोट्या अडचणीवर देखील तो आपल्या वहिनीशी बोलायचा आणि माझ्या मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीकडे देखील लक्ष देत नव्हता. सुरुवातीला तर मला वाटायचं की 10 वर्ष जुना असलेल्या वहिनीचा लळा हा प्रत्येक धीराला असतोच. बायको आल्यानंतर हा लळा कमी होतो. पण संदीप आणि त्याच्या वहिनीमधील हा लळा मी कधीच कमी होताना पाहिला नाही. आता तर मला वाटायला लागलं होतं की त्या दोघांमध्ये हे फक्त प्रेम नाही तर त्यापेक्षाही जास्त काहीतरी आहे. माझी जाऊबाई अशी होती की तिला पाहताच कोणीही पुरुष तिच्या प्रेमात पडेल. मला तिच्या याच सौंदर्याची भीती वाटत होती. मला खात्री होती की माझा नवरा संदीप तिच्या सौंदर्यामुळे स्वतःला तिच्यापासून दूर ठेवू शकत नाही. एक दिवस सकाळी मी जेव्हा उठले तेव्हा मी बघितलं की संदीप आपल्या वहिनीच्या रूममधून बाहेर येत होता आणि मला बघताच तो खूप घाबरला आणि सरळ बाथरूममध्ये गेला. मला समजलं होतं की सकाळी सकाळी संदीप आपल्या वहिनीसोबत काय करून बाथरूममध्ये अंघोळीला गेला होता. मी जोराने बाथरूमचं दार वाजवलं आणि म्हणाले, संदीप, तुला जर त्या बाईसोबत हे सर्व करायचं होतं तर माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? मी आजच माझ्या माहेरी जात आहे. माझं हे बोलणं ऐकून संदीपने दार उघडलं आणि माझ्या एक जोरदार कानाखाली दिली आणि मग मला देखील खूप राग आला. मी त्याला एक जोरदार धक्का दिला. संदीपने माझा हात पकडून मला बेडवर ढकलून दिला आणि म्हणाला की माधुरी, यापुढे वहिनीबद्दल जर असं काही बोललीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. मी काही म्हणणार त्या अगोदरच संदीपने कपाटातून आपले कपडे काढले आणि अंगणात निघून गेला. मी अंथरुणावर पडून रडत होते, पण तो मला बघायला देखील आला नाही आणि सकाळचा नाश्ता न करताच ड्युटीवर गेला. अर्धा तासातच मी देखील माझं सामान पॅक केलं आणि माझ्या माहेरी समयपूरला जाण्यासाठी निघाले. माझ्या जाऊबाईने देखील मला विचारलं की तुम्ही कुठे जात आहात, पण मी तिच्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही. माझ्या अशा प्रकारे जाण्याची बातमी संदीपला देखील कळाली होती. समयपूरची बस पकडून मी संध्याकाळपर्यंत माझ्या माहेरी पोचले. तो मला सतत फोन करत होता, पण मी त्याचा फोन उचलला नाही आणि घरी येताच मी माझा फोन स्विच ऑफ केला आणि माझ्या आईला सर्व काही सांगून मी रडू लागले. ती म्हणाली, तू एकदम योग्य केलं माधुरी, जे तू इथे आलीस. आता तू संदीपजवळ तेव्हाच जाशील जेव्हा संदीप त्या चेटकिणीच्या घरातून वेगळा होईल. शेवटी संदीपजवळ कसली कमी आहे? चित्रानगरमध्ये त्याचे 2 फ्लॅट आहेत. तो तिथे देखील तुला घेऊन वेगळा का राहत नाही? माझी छोटी बहीण नेहाला देखील माझ्याबद्दल खूप काळजी वाटत होती. नेहाचं आता लग्न होणार होतं आणि तिच्या लग्नाला आता फक्त 5 महिनेच बाकी होते.
माझी परिस्थिती बघून आता ती देखील सासरच्या नावाला घाबरली होती. नेहाने रात्रीचं जेवण बनवलं आणि आम्ही सर्वांनी मिळून जेवण केलं. जेवताना मी माझा फोन ऑन केलाच होता, तेच संदीपचा फोन यायला सुरुवात झाली. आईने बघितलं तर ती रागाने म्हणाली, तू फोन मला दे, मी त्या नालायकाशी बोलते. पण मी फोन माझ्या आईजवळ दिला नाही आणि जेवण संपून मी माझ्या रूममध्ये आले. रूममध्ये येऊन मी संदीपचा फोन उचलला तर तो म्हणाला, माधुरी, तू तुझ्या मनाने गेली आहेस तर लक्षात ठेव की तुझ्या मर्जीनेच तुला परत यावे लागेल. मी तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा न्यायला येणार नाही. संदीपचं धमकीचं बोलणं ऐकून मला देखील फार राग आला. मी त्याला म्हणाले, तू मला का न्यायला येशील? तुला तर तेच हवंय ना की मी तिथे राहू नये. आता मनसोक्त त्या चेटकिणीसोबत मजा कर. जरी मला न्यायला आलास तरी मी त्या घरात पाऊल देखील ठेवणार नाही. या गोष्टीला 3 महिने होऊन गेले होते. मी संदीपची वाट बघत होते. जर त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली असती तर मी पळतच त्याच्याकडे गेले असते, पण असं काही झालं नाही. मी सतत 3 महिने त्याच्या फोनची वाट बघत होते, पण त्याने एकदा देखील फोन केला नाही. आता मला वाटलं होतं की संदीपने मला सोडलं आहे, त्याला माझी गरज नाही. एवढी सुंदर बाई त्याच्याजवळ उपस्थित असताना त्याला माझ्यासारख्या एका साधारण मुलीची काय गरज पडणार होती? मी संदीपवर खूप नाराज झाले होते. माझी अशी परिस्थिती बघून माझ्या घरच्या लोकांना देखील खूप दुःख होत होते. जसजसं माझ्या छोट्या बहिणीचं लग्न जवळ येत होतं, घरातील कामे वाढत चालली होती. नेहाच्या लग्नाला आता फक्त 2 महिनेच बाकी होते आणि माझे वडील देखील 2 महिन्यांची सुट्टी घेऊन घरी आले होते. ते मला म्हणाले की नेहाच्या लग्नानंतर मी तुझ्या सासरी जाऊन संदीपशी एकदा शेवटचं बोलेन. जर तो तुझा स्वीकार करायला तयार नसेल तर मी त्याच्यावर हुंडाबळीचा खटला दाखल करेल. पण मला हे नको होतं. त्यामुळे नेहाच्या लग्नाची तारीख जसजशी जवळ येत होती तसतशी माझी भीती वाढत होती. मला माहेरी येऊन 5 महिने होऊन गेले होते. नेहाच्या लग्नाला आता फक्त 20 दिवस बाकी राहिले होते आणि लग्नाच्या पत्रिका देखील छापल्या होत्या. एक दिवस मी संदीपला फोन केला आणि म्हणाले, संदीप, तू लग्नाला येणार नाहीस का? संदीप म्हणाला, मला अजूनपर्यंत हे माहीत नाही की लग्न कुणाचं आहे. मी म्हणाले, 6 तारखेला नेहाचं लग्न आहे. संदीप म्हणाला, पण तुझ्या घरच्या लोकांनी तर मला आमंत्रणही दिलं नाही. मी म्हणाले, तू या घरचा जावई आहेस, तुला तर बिना पत्रिकाचंच लग्नाला यायला हवं. संदीप म्हणाला, तुझ्या घरच्या लोकांनी जर मला जावई समजलं असतं तर मला नक्कीच आमंत्रण दिलं असतं. मी म्हणाले, मी तुला म्हणत आहे एवढंच तुझ्यासाठी पुरेसं नाही का? संदीप म्हणाला, ठीक आहे, मी लग्नाच्या दिवशी नक्की येईन. नेहाच्या लग्नाच्या दिवशी सकाळी उठून मी गुलाबी रंगाची साडी घातली होती. ही साडी मला संदीपने गिफ्ट दिली होती आणि त्याला ती खूप आवडत होती. मला आशा होती की संदीप दुपारपर्यंत येईल आणि वरात गेल्यानंतर त्याला रात्री इथेच थांबावं लागेल. जेव्हा तो रात्रभर माझ्यासोबत राहील तेव्हा त्याचं डोकं बरोबर ठिकाणावर येईल.
मी सकाळी संदीपला फोन लावला, पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. सकाळची संध्याकाळ झाली, पण नाही संदीप आला, नाही त्याचा काही फोन. मी खूप नाराज झाले. रात्री उशिरा नेहाची पाठवणी करण्यात आली आणि मी दुःखाचा डोंगर छातीशी लावून आईच्या गळ्यात पडून रडू लागले. बघणाऱ्यांना वाटत होतं की मी नेहाच्या पाठवणीमुळेच रडत आहे, पण सत्य हे होतं की मी यावेळी माझ्या नशिबावर रडत होते. खूप उशिरापर्यंत जागल्यानंतरही मी सकाळी लवकर उठले आणि आईला म्हणाले की आई, मी आजच चित्रानगरला जाणार आहे. माझं बोलणं ऐकून आई माझ्यावर खूप नाराज झाली आणि म्हणाली, ज्या माणसाला तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी यायला वेळ मिळाला नाही त्याला तुझ्यासाठी देखील वेळ नाही. तू धीर धर. तुझे वडील पोलीस विभागात कॉन्स्टेबल असले म्हणून काय झालं, ते संदीप आणि त्याच्या घरच्यांच्या लोकांना सोडणार नाही. माझ्या वडिलांना जेव्हा ही गोष्ट माहीत झाली तेव्हा ते देखील खूप नाराज झाले आणि त्यांनी मला चित्रानगरला जाण्यापासून थांबवलं. मी दिवसभर संदीपला फोन लावत होते, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. रात्री उदास होऊन मी झोपी गेले होते. आता संदीपकडून मला कुठलीच अपेक्षा उरली नव्हती. मला विश्वास झाला होता की आता लवकरच संदीप आणि माझं नातं संपणार आहे. पण तेवढ्यातच अचानक फोनची रिंग वाजली, तर तो संदीपचाच फोन होता. मी पटकन फोन उचलला. तिकडून संदीपचा आवाज आला. तो रडतच म्हणाला की माधुरी, सर्व काही संपलं आहे. मी म्हणाले, अजूनपर्यंत काही संपलं नाही. जर तू घरी येऊन मला घेऊन गेलास तर आपलं नातं अजूनही वाचू शकतं. संदीप म्हणाला, मी आपल्याबद्दल बोलत नाही, असं म्हणून संदीप पुन्हा रडू लागला. मी म्हणाले, संदीप काय झालं आहे, तू एवढा रडत का आहेस? संदीप म्हणाला, परवा रात्री उशिरा दादा आणि वहिनींचा ॲक्सिडेंट झाला. दादाचा जागेवरच मृत्यू झाला आहे आणि वहिनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. संदीपचं बोलणं ऐकून माझी तर शुद्धच हरपली होती. फोन बंद झाल्यावर मी घरात ही बातमी सांगितल्यावर तर घरात शोककळा पसरली. माझ्यामुळे माझ्या घरचे लोक संदीपच्या दादा आणि वहिनीचा देखील तिरस्कार करत होते. पण जेव्हा त्यांनी त्यांच्या अपघाताविषयी ऐकले तेव्हा त्यांचा सर्व द्वेष नाहीसा झाला. वडिलांनी लगेचच माझ्या छोट्या भावाला बोलून मला तिकडे जाण्यासाठी गाडी बुक केली. सकाळच्या 4 वाजेपर्यंत आम्ही चित्रानगरच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. माझी जाऊबाई प्रियाची परिस्थिती खूपच नाजूक होती. माझ्या जाऊबाईला मूलबाळ होत नव्हतं. बरेच उपचार घेतल्यानंतरही ते वेगवेगळ्या मंदिरात देवाकडे नवस करण्यासाठी जात होते. 2 दिवसापूर्वीच ते नवरा बायको बालाजीवरून दर्शन घेऊन परत येत होते, तर त्यांच्या गाडीचा भयंकर ॲक्सिडेंट झाला. माझ्या मोठ्या दिराचा तर जागेवरच मृत्यू झाला होता. उद्या त्यांचा पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी होणार होता. माझी जाऊबाई अजूनही कोमातच होती. काही दिवस तर त्यांच्यावर उपचार चालू होते. माझे आई-वडील त्यांच्या घरी निघून गेले होते. हॉस्पिटलमध्ये जाऊबाई फक्त माझ्या भरोशावरच होती. संदीप सकाळी ड्युटीवर जात होता आणि रात्री ड्युटीवरून परत येताना हॉस्पिटलमध्ये भेट देऊन घरी जात होता. मी हॉस्पिटलमध्ये राहून दिवस रात्र माझ्या जाऊबाईची सेवा करत होते. हे बघून संदीपचं वागणं देखील बदललं होतं.
तो पुन्हा माझ्यावर प्रेम करू लागला होता. मला हॉस्पिटलमध्ये राहून 1 महिना होऊन गेला होता. आता तर हॉस्पिटलच माझं घर बनलं होतं. या दरम्यान माझ्याजवळ प्रियाच्या तब्येतीमध्ये एवढा सुधार नक्कीच झाला होता की त्या शुद्धीवर आल्या होत्या. त्यांना त्याच्या नवऱ्याच्या मृत्यूची बातमी देखील कळाली होती, पण त्या कुणाशीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. 2 महिन्यानंतर डॉक्टरांनी सुट्टी दिली आणि माझी जाऊबाई घरी आली. मी जेव्हा लग्न होऊन चित्रानगरला आले होते तेव्हा घरात माझ्याशिवाय 3च लोक राहत होते. संदीप आणि संदीपची वहिनी, जी जाऊबाई प्रिया घराची मालकीण होती. सगळंच त्यांच्या देखरेखीखाली होत होतं. पण आता तीच प्रिया एवढी कमजोर आणि लाचार झाली होती की मला तिचा सांभाळ करावा लागत होता. हळूहळू 3 महिने होऊन गेले. माझ्या जाऊबाईच्या तब्येतीमध्ये आता बऱ्यापैकी सुधार झाला होता. त्यांची तब्येत आता ठीक झाली होती, पण ती अजूनही कुणाशी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. जाऊबाईच्या माहेरचं कोणीच नव्हतं म्हणून मलाच त्यांची सेवा करावी लागत होती. याच दरम्यान मला माहीत झालं की मी प्रेग्नेंट आहे. ही खबर जेव्हा मी संदीपला सांगितली तेव्हा त्याला फार आनंद झाला आणि तो थेट आपल्या वहिनीकडे गेला आणि तिच्या हाताचे चुंबन घेतले आणि तिला ही आनंदाची बातमी सांगितली. त्या इतर काही बोलू शकत नव्हत्या. त्यांच्या चेहऱ्यावर फक्त हलकसं हसू आलं. याचा अर्थ त्यांना देखील फार आनंद झाला होता. हळूहळू दिवस गेले आणि माझा 8वा महिना सुरू झाला. या दरम्यान मला जाणवलं की संदीप पुन्हा आपल्या वहिनीच्या जवळ जात आहे. गरोदरपणामुळे माझी अवस्था अशी झाली होती की मला घरातील आवश्यक कामही करता येत नव्हते आणि संदीप ड्युटीवर गेल्यानंतर मी बहुतेक वेळा माझ्या खोलीतच असायचे. संदीप ड्युटीवरून परत यायचा तेव्हा माझ्यासाठी जेवण आणि आपल्या वहिनीसाठी ज्यूस घेऊन येत होता. मी स्वतः माझ्या जाऊबाईला ज्यूस पाजायचे आणि आमच्या रूममध्ये येऊन मी आणि संदीप जेवण करून झोपी जायचो. मी सकाळी उशिरा उठायचे तोपर्यंत संदीपने नाश्ता बनवलेला असायचा. माझ्यासोबत सकाळचा नाश्ता करून तो तयार होऊन आपल्या ड्युटीवर निघून जायचा. एक दिवस माझ्या पोटात दुखत असल्यामुळे मी लवकर झोपेतून उठले. संदीपला वाटलं की मी अजूनही झोपलीच आहे, तर तो उठून रूमच्या बाहेर निघाला. नकळत मी सुद्धा शांतपणे त्याच्या मागोमाग रूमच्या बाहेर आले. मला दिसले की संदीप सरळ त्याच्या वहिनीच्या खोलीत गेला आणि आतून दरवाजा बंद केला. संदीपच्या या कृतीने मला खूप आश्चर्य वाटले. मी बराच वेळ उभी राहिले आणि मग शांतपणे जाऊन माझ्या जागेवर आडवी झाले. 20 मिनिटांनंतर संदीप रूममध्ये येऊन माझ्यापाशी झोपला. संदीपचा हा वेडेपणा मला समजत नव्हता. तो पूर्वीही असंच करत होता. त्यावेळी माझी जाऊबाई पूर्णपणे निरोगी होती, पण आता ती अपंग असल्यासारखी बेडवर पडलेली होती. मग संदीप रूमचं दार बंद करून तिच्यासोबत काय करत होता? असं तर नव्हतं ना प्रिया पूर्णपणे ठीक झाली आहे आणि आजारी असल्याचं नाटक करत आहे, जेणेकरून दोघांचं सत्य माझ्यापासून लपून राहील. अपंग असल्याच्या नावाखाली वहिनी आणि दिराचा प्रणय चालू होता आणि मला त्याची कल्पनाही नव्हती. मी पुढच्या काही दिवस झोपूच शकले नाही. मी पुन्हा संदीपचा तिरस्कार करू लागले होते. मी रोज रात्री संदीपला प्रियाच्या रूममध्ये जाताना बघायचे. मी गाढ झोपल्यानंतर संदीप अंथरुणावर उठून आपल्या वहिनीच्या रूममध्ये जायचा आणि आतून दरवाजा बंद करून घ्यायचा.
तो अर्ध्या तासानंतर परत यायचा तेव्हा घामाने डबडबलेला असायचा आणि माझ्याजवळ येऊन झोपायचा. माझी डिलिव्हरी होण्यासाठी अजून 15 दिवस बाकी होते. मी ठरवलं होतं की आता दोघांचीही रासलीला मी जास्त दिवस सहन करणार नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर मी एक आठवडाभर तर रूमच्या बाहेर येऊ शकत नव्हते, म्हणून डिलिव्हरी होण्या अगोदरच मी या दोघांना रंगेहात पकडण्याची संधी शोधत होते. रात्री संदीप घरी आला तर तो नेहमीप्रमाणेच माझ्यासाठी जेवण आणि वहिनीसाठी ज्यूस घेऊन आला होता आणि ज्यूसचा ग्लास माझ्याकडे देत म्हणाला, वहिनीला ज्यूस पाजू नये, नंतर आपण जेवण करू. मी म्हणाले, आज तूच देऊ नये, माझी तब्येत ठीक नाही आहे, मी झोपण्यासाठी जात आहे. असं म्हणून मी संदीप समोरच अंथरुणावर आडवी झाले. संदीप ज्यूसचा ग्लास घेऊन गेला तेव्हा मी पाहिले की रूमचा दरवाजा आतून बंद झाला आणि 10 मिनिटांनी दरवाजा उघडला. संदीपला हातात रिकामा ग्लास घेऊन खोलीत येताना पाहून मी लगेच बेडवर आडवी झाले. संदीप खोलीत येताच म्हणाला, अजूनपर्यंत झोपलेली आहेस, उठ, थोडंसं खाऊन घे, मला देखील भूक लागली आहे. माझी भूक तर मरून गेली होती, पण माझ्या पोटात जे बाळ होतं त्याच्यासाठी मला खावं लागणार होतं. जेवणाचा पहिला घास तोंडात घेताच संदीप मला म्हणाला, माधुरी, मी उद्या ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे, कारण वहिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. त्यांची तब्येत पुन्हा खराब झाली आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये जाणार आहात? संदीप म्हणाला, आम्ही लवकरच सकाळी निघणार आहोत. उद्या वहिनीच्या काही टेस्ट होणार आहेत म्हणून यायला उशीर होईल. जेवण केल्यानंतर संदीप लवकर झोपी गेला. मी मात्र रात्रभर जागी होते. सकाळी उठल्यावर संदीपने नाश्ता बनवला आणि माझ्यासोबत नाश्ता करून तो त्याच्या वहिनीला गाडीत घेऊन हॉस्पिटलला निघाला. संदीप निघून जाताच मी बाजारात गेले आणि तिथून एक कॅमेरा विकत घेतला आणि तो माझ्या जाऊबाईच्या खोलीत अशा ठिकाणी बसवला जिथे तिची संपूर्ण खोली दिसत होती. कॅमेऱ्याला मी माझ्या मोबाईलशी कनेक्ट केलं. हे सर्व करताना मला दुपारचे 3 वाजले होते. तेवढ्यात संदीपचा फोन आला की आम्ही हॉस्पिटलमधून निघालो आहोत. आज माझ्या कामावर मी खूप खुश होते, कारण उद्यापर्यंत माझ्याजवळ पुरावे येणार होते. संदीप आपल्या वहिनीला घेऊन हॉस्पिटलमधून घरी आला आणि त्यांना त्यांच्या रूममध्ये झोपावून माझ्या रूममध्ये आला. त्याने आपल्या वहिनीची सगळी औषधं माझ्याकडे दिली आणि मला समजावून सांगितलं की कुठली औषध कोणत्या वेळेला द्यायची आहे. या दरम्यान त्याचे हावभाव बघून मला असं वाटत होतं की प्रिया त्याची वहिनी नाही तर बायको आहे. रात्री संदीप स्वतः आपल्या वहिनीसाठी ज्यूस आणि औषधं घेऊन गेला आणि अर्ध्या तासानंतर परत आला. जेवण केल्यानंतर तो झोपी गेला आणि मी सकाळ होण्याची वाट बघत बसले. गाढ झोपी गेल्यानंतर संदीप उठला आणि आपल्या वहिनीच्या रूममध्ये गेला. अर्ध्या तासानंतर घामाने डुबडुबून तो परत आला आणि माझ्याजवळ झोपला. जेव्हा संदीप ड्युटीवर गेला तेव्हा मी पटकन कालपासून ते आजपर्यंतचे सगळे रेकॉर्डिंग बघण्यास सुरुवात केली, तर माझी शुद्धच हरपली.
संदीप आपल्या वहिनीच्या रूममध्ये गेला आणि त्यांना आपल्या कवेत घेऊन व्हीलचेअरवर बसवलं आणि वहिनीची घाण झालेली चादर उचलून त्याने एका बाजूला ठेवली आणि तिथे एक स्वच्छ चादर टाकली. मग तो घाण चादर खोलीच्या बाथरूममध्ये घेऊन गेला आणि धुण्यास सुरुवात केली आणि नंतर त्याने धुतलेली चादर बाथरूमच्या खिडकीवरच सुकण्यासाठी टांगली. मग त्याने आपल्या वहिनीची सलवार काढली आणि तिला धुतलेले कपडे घातले आणि घाणेरडे कपडे बाथरूममध्ये नेले आणि धुण्यास सुरुवात केली. हे रेकॉर्डिंग पाहिल्यानंतर माझा दिनक्रम असा बनला होता की संदीप त्याच्या ड्युटीवर निघताच मी प्रियाच्या खोलीत लावलेल्या छुप्या कॅमेऱ्याचे रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलवर बघायला बसायचे आणि प्रत्येक वेळी संदीपचा तोच दिनक्रम बघायला मिळायचा. संदीप आपल्या वहिनीसोबत रूममध्ये जे करत होता ते एकतर नवरा करू शकतो, नाहीतर एक मुलगाच आपल्या आईची अशी सेवा करू शकतो. एक दिवस अचानक माझी तब्येत खूप खराब झाली आणि मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. 2 दिवसानंतर मी एक गोंडस मुलाला जन्म दिला आणि काही दिवसातच मी माझ्या मुलाला घेऊन घरी आले. दरम्यान माझी काळजी घेण्यासाठी माझी आई माझ्या सासरी आली होती. एक दिवस मी माझ्या आईला संदीप आणि त्याच्या वहिनीचा व्हिडिओ दाखवला तर तिने आपल्या डोक्यालाच हात लावला आणि म्हणाली, माधुरी, तू खूपच निरागस आहेस. हे भाऊ बहिणीचं प्रेम नाही, हे फक्त नवराच करू शकतो. मी तर आजच समयपूरला जात आहे. तू देखील काही दिवसानंतर तिकडे ये. आता मी तुला जास्त इथे ठेवणार नाही. ज्या दिवशी माझा मुलगा 1 महिन्याचा झाला त्याच दिवशी माझ्या जाऊबाईंची तब्येत खूप बिघडली आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. प्रियाच्या मृत्यूनंतर संदीप आतून खूप तुटून गेला होता. आज असं वाटत होतं संदीपच्या सख्ख्या आईचा मृत्यू झाला आहे. काही काळानंतर मी संदीपचा मूड बघून एक दिवस त्याला विचारलं. मी म्हणाले, आता तर वहिनी या जगात राहिली नाही. मला माहीत आहे तू त्यांच्यावर किती प्रेम करत होता. एवढं प्रेम तर एखादा मुलगा देखील आपल्या आईवर करत नाही. तू त्यांचे खराब झालेले कपडे तुझ्या हाताने का धुत होतास? संदीपने माझ्याकडे बघितलं आणि दीर्घ श्वास घेतला. थोडा वेळ शांत राहून म्हणाला, मी आणि माझा मोठा भाऊ शेखरने लहानपणी खूप काही सहन केलं आहे. माझी सख्खी आई लहानपणीच गेली होती आणि माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर माझ्या सावत्र आईने त्यांची सगळी प्रॉपर्टी हडप केली आणि आम्हाला ठोकरं खाण्यासाठी मजबूर केलं. माझ्या भावाने लोकांची मजुरी करून मला शिकवलं. 10 वर्षापूर्वी माझ्या मोठ्या भावाचं लग्न प्रियासोबत झालं, जी आपल्या आईवडिलांची एकुलती एकच मुलगी होती. प्रिया वहिनीचे आईवडील देखील हे जग सोडून निघून गेले होते. वहिनीजवळ जी काही संपत्ती होती ती सर्व त्यांनी माझ्या भावाच्या ताब्यात दिली आणि त्यांनी एखाद्या आईप्रमाणेच माझं पालनपोषण केलं. मी माझ्या सख्या आईला देखील कधी बघितलं नव्हतं, पण वहिनीने माझ्या सख्या आईची जागा भरून काढली. 5 वर्षापूर्वीच मला न्यूमोनिया झाला होता आणि मी बरेच महिने अंथरुणावर पडून होतो. या दरम्यान माझी काळजी माझ्या वहिनीनेच घेतली होती.
जर दुसरी बाई असती तर तिने माझ्या खराब कपड्यांना देखील हात लावला नसता, पण प्रिया वहिनी आपल्या मुलाप्रमाणे माझे खराब कपडे स्वच्छ करत होती. त्यांनी माझी एवढी काळजी घेतल्यामुळेच म्हणून मी मृत्यूच्या दारातून परत आलो. पण माझ्यात त्यांची काळजी घेण्याची ताकद नव्हती, म्हणून मी माझ्या वहिनीला वाचवू शकलो नाही. एवढं बोलून संदीप माझ्या डोक्यावर डोकं ठेवून रडू लागला. त्याची ती परिस्थिती पाहून मला देखील रडू आलं. सोबतच संदीपविषयी असलेला माझा सर्व गैरसमज दूर झाला होता. मी स्वतःला खूपच नशीबवान समजत होते की मला संदीपसारखा नवरा मिळाला होता. मी लगेच माझ्या आईला फोन केला आणि सांगितलं की आई, आता मी समयपूरला येणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.